कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नहीं होता. इथं तुमचा दहावी बारावीचा सत्कार म्हणजे हे तुमच्या जीवनाची अंतिम लढाई नाहीये. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की बाबा, ही तुमच्या जीवनाची अंतिम लढाई नाहीये. जरी आपला इथं सत्कार झाला नसेल, आपण भाऊच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलात, मागं बसलात, सहज ऐकलं, निघून गेलं. मात्र एक गोष्ट, आरशात भांग पडताना एक शब्द स्वतःशी मनाशी विचार काय करायचा आहे, विनिमय करायचा. तो विचार म्हणजे कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. जरी आपला सत्कार इथं नाही झाला, नो मॅटर. मी काय म्हणलं, मग दहावी बारावीला कुठं सत्कार झाला नाही. आज हवा आहे आपली, बरोबर आहे का नाही? हवा सहज होत नाही. त्या इंस्टाग्रामला पोरी बेजार आहेत, है ना? फॉलो करा, शेअर करा, माया फोटो लाईक करा, कच्चा बदाम पक्का बदाम, हे का नाही? बेजार आहेत का नाही? यवन्न होड, हा राणी मुखर्जी नटी, स्वप्नात आली नटी, नटीन मारली मिठी, बेजार आहे याचे गाणे. इथं बसलेल्या मायबापांना विनंती, आपले लेकर घडवायचे. तुमचं पोरग म्हणून एकच वाक्य तुमच्याकडून घ्यायलो, हप्त्यातून एकदा अवलादीला हाना. मग हा कार्यक्रम ठेवा नका ठेवू, माहिती सांगतो. हप्त्यातून एकदा आपल्या अवलादीला हाना, हप्त्यातून एकदा फक्त पोराला हाना. जगात कोणाच्याच मोटिवेशनची गरज नाही. उद्या वार चांगला आहे, सोमवार, वेळ दुपारी 2. मायचान सांगतो, उद्यापासून चालू करा. पोर हो, जगात कोणाच्या पाया पडो न पडो, कारण कार्यक्रम चालू करावा लागते. मायबापाच्या पाया पडावं लागते का? बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती. जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में, उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. मग मायबाप या नात्यानं एकच विनंती करायलो, हप्त्यातून एकदा पोराला हाना, दररोज हाणू नका, पोरग निबर होईल. हप्त्यातून एकदा. उद्या वार चांगला आहे, सोमवार दुपारी 2. आपला बाप विसरला ना, पोराने बापाला फोन केला पाहिजे, "पप्पा, why you not coming? I am ready." बापाला पोराला आठवण करून दिली पाहिजे, बेल्ट काढून बापाच्या हातात द्यायचा. दोन.